लिपस्टिक लावू लागले की लिपस्टिक लावू लागली ती.
ये भैयाला मार बरं.
<laughs>
काय वाटलं मित्रांनो, नवीन वर्षापासून सुरुवात करेल, पण 2025चे 4 दिवसाचे ब्लॉग्स तर बाकी आहे. पहिले तिथून सुरुवात करूया, मग नवीन वर्षाचे ब्लॉग्स टाकेल.
आज आहे 2025चा शेवटचा संडे. <laughs> बघू आता कसा जातो सेवाचा संडे, कारण की आज आहे माझ्या मामाचा बड्डे पण आहे. मी आणखीन विश नाही केला, आता विश करतो आणि बघतो थोडा ॲनिम वगैरे बघतो, माय हिरो अकॅडमिया बघतो, ती चालू होती माझी बघणं.
त्या पहिले चहासोबत गुड्डे बिस्किट खाऊया आणि बघूया आजचा दिवस गुड जातोय की बॅड जातोय.
पप्पा चालले आहे आता लग्नाला, मी काही जात नाही. चलो बाय बाय. आणि पप्पांनी नाश्ता बनवून ठेवला जाताना.
दररोजचे कामं मित्रांनो, घर आवरायचं. घर आवरल्यानंतर डब्बा घेऊन तिकडे आईकडे जाऊया, काय चालू आहे काय नाही तिकडे. इकडे आल्यावर नाश्ता करून घेऊया आणि बसूया आईला गप्पा वगैरे मारत. थोड्या वेळ बसून आराम केला आणि तेवढ्यात माझी मोठी मावशी आली आम्हाला पराठे ते घेऊन. मग आम्ही नाश्ता वगैरे केला आणि मग माझ्या मावशीने माझ्यासाठी स्पेशल अंडा ब्रेड करून दिले, मग मी ते खाल्ले. आणि तेवढ्यात छोटे मामा आणि मामी आले, मग आम्ही गप्पा मारल्या, चहा वगैरे पिली.
हॅलो गाईज, आणि आता झाली आहे संध्याकाळ, 6 वाजले आहे आणि आज आहे छोट्या मामाचा बर्थडे.
Happy
birthday. आणि मेन विषय म्हणजे आता अथर्व आणि Ching-chaung पण आलेले आहे इकडं.
अजून मी कोणाला बोलणार नाही.
आणि अथर्व यो पिल्ल्या फुगला आहे, आता कोणालाच बोलणार नाही, कारण की
कारण की काय?
चिडला आहे तो. आणि तू कोण आहे? कोण आहे तू? Ching-chaung Ching-chaung आहे तू. आणि आई तर काय हसू लागली. आईची आता तब्येत बरी झाली तर आता मजा चालू आहे. मामा बसलेले आहे आणि त्या तिकडे कोण बघतो? हा, अरे हे कोण आहे? हे भूत आलं काय आमच्याकडं? कोण आहे ते? कोण आहे ते? ते कोण आहे पाय ते मार तिकडे, कोण आहे ते?
माहिती आहे, तू आहे.
अहो, मामी कोण आलं आपल्याकडं? ते घुंगट घेऊन कोण आलंय? काहीच कोणीतरी रहस्यमय व्यक्ती आली आहे आमच्याकडे. आईला माहिती पण आई सांगणार नाही कोणची व्यक्ती आली. मग आई कोण आलं?
भैयाची कोणी? ए कोण आहे? मित्रांनो, रहस्यमय व्यक्ती हसू लागली. काय करावं आता? आमच्याकडे वाकून पाहू लागली, एक डोळा हे करून बघू लागली. बघू आता हे कोण आहे आणि कोण नाही, कारण की मी आज सकाळपासून ब्लॉग्स बनवत नव्हतो आणि आता थोड्या वेळाने बघू कोण आहे ती व्यक्ती.
मी प्रयत्न केला कोण आहे कोण नाही ती रहस्यमय व्यक्ती जाणण्याचा, पण शेवटी मी नाकामच झालो.
ए Ching-chaung,
अरे फोन आला पप्पाला, इकडे ये.
एक लास्ट ट्राय मारून बघूया आता काय होतं. <laughs> मामी आता इकडे बघताय फोन. मामीची पण थोडी तब्येत खराब होती.
ते काय काय आणलं ते?
याच्यातून.
पायती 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 प्यायचंय.
तर आता आपण बघूया स्पेशल
फुल भरू का?
हा घे,
रेसिपी बाय
प्यायचं आहे का? मी म्हणलं या अद्रक तुमच्या औषधाचं
प्यायचंय.
घुंगटवाली बाई.
काहीतरी आहे म्हणलं.
चला आता हे कापाकुपी करून राहिले, कारण की काहीतरी करायचं वाटतं.
तुझी होईल म्हणलं.
बिर्याणी.
बिर्याणी बिर्याणी भात. मला तर मग काहीतरी दाल खिचडी अशी वाटते.
दादा, ते पाणी कमी आहे त्याच्यात.
मला दम बिर्याणी बिर्याणी पका दे मला.
दम बिर्याणी पका रे हम. ए Ching-chaung.
अरे पाय पाणी असतं त्याच्यात, पाय कोणी ठेवतात का?
ए, ए.
चिमचम चिमचम.
नसतं ठेवत, पागल मुलं ठेवत असतात जे स्कूलमध्ये जात नाही ते.
पाहती आधी ती पाय, ती पाय, ती पाय.
हे बघा मित्रांनो, काय करू लागली ती. सगळं ओठ कलर करून घेतले तिने, लिपस्टिक लावलं. ए इकडे बघ, काय केलं, काय लावते?
मित्रांनो, ती म्हणत असन सुखानं लिपस्टिक पण लावू देत नाही.
इकडे बघ, इकडे बघ. ए Ching-chaung, लिपस्टिक लावू लागले की, लिपस्टिक लावू लागली ती.
ये भैयाला मार बरं.
<laughs> गाईज, माझा आयटम झाला आहे, पण काय झालं ते माझं मलाच माहित नाही.
थांब ना अजून.
काय ते खिचडा, पतली खिचडी, दाल खिचडी, काय माझं मलाच माहित नाही. आता बघू, यांच्यासाठी आहे दम बिर्याणी. दम बिर्याणी
बिर्याणीचं नाही घेतलं व्हिडिओ, लय भारी होता.
लय भारी होतं. जाऊ दे आता, काय करू शकतो. दम बिर्याणी खात तुम्ही लोक, मी मस्त खिचडी खातो, दाल खिचडी. मस्त तोंडाला पाणी आलं गाईज. आणि गाईज तुम्ही हे बघा, हे Ching-chaungनी काय केलंय, सगळं तिचं कलर काय तोंड कलर करून घेतलं. इकडे बघ, पाय काय म्हणते ती, लिपस्टिक लावलेत, फोटो काढतोय.
हम्म.
माझे फोटो टाकते.
काढू दे ना मग, काढू दे ना त्याला.
फटके देऊ त्याला आपण.
मग काय करतोय दादा तू मला?
मी फोटो टाकतो तुझा फोटो. चला आता जेवण करून घेतो.
नाही.
दाल खिचडी खातो मस्त गरम गरम. आणि इथे काय काय म्हणता याला, हे पण लावलेलं आहे हीटर.
याच्यात पण टाक.
मग मामासोबत एक बाहेर चक्कर मारायला गेलो होतो. आता बाहेरून फिरून आलो आणि ह्यावेळेस काही बड्डे केला नाही, केक वगैरे काही कापला नाही, कारण की आईची तब्येत खराब होती. आता last Sunday of 2025 end झाला.
आणि आज इकडे आईकडे झोपणार आहे. आणि चॅनलमध्ये खूप चेंजेसही करायचे आहे, ते आता नवीन वर्षापासून करू. आणि जो व्हॉट्सअप ग्रुप बनवला होता तो पण चालू करून देऊया.
चला आता भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.